असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याचा आज सातवा दिवस आणि सातव्या दिवसाची पंगत व्यवस्था आंबेगड महाराज मित्रमंडळ भवाळ वस्ती यांची होणार आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचं चित्रीकरण केलेलं आहे. मित्रांनो, आपण आता गावठाणची जी पंगत आहे ती उद्या संध्याकाळची होणार आहे. संध्याकाळची पंगत गावठाणची आणि भरपूर मोठ्या प्रमाणात अन्नदान बनवलं जाणार आहे. त्या पंगत व्यवस्थेची पूर्वतयारी ज्या ठिकाणी सुरू आहे त्या ठिकाणी आपण आता जाणार आहोत. आपण आता श्रीराम मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत. सुंदर आणि स्वच्छ परिसर, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere असं प्रत्येक तरुणांच्या मनामध्ये बसलेलं हे गाव. आपण पाहतात श्रीराम जन्मोत्सव सोहळा आणि सोहळ्याचा सातवा दिवस आणि आपण आता जात आहोत आठव्या दिवसाची जी पूर्वतयारी चालू आहे अन्नदान पंक्तीची, गावठाणची, त्या ठिकाणी जात आहोत. गावाजवळीच डोंगराच्या पाठीमागे जी गागरे पाटलांची वस्ती आहे त्या वस्तीवरती त्या अन्नदानाची तयारी सुरू आहे. नव्यानेच जगताप कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून झालेला हा सुंदर असा डांबरी रस्ता आणि गणेगावला जाणारा हा रोड, या रोड डोंगराला वळसा घालून त्या ठिकाणी जाणार आहोत. त्या ठिकाणी गावठाणातील सर्व तरुण एकत्र येऊन त्या ठिकाणी अन्नदानाची व्यवस्था करण्यामध्ये व्यस्त झालेले आहेत. या ठिकाणी आपल्याला उन्हाळ्यात निर्जन असलेला हा परिसर जरी असा दिसत असला तरी पावसाळ्यामध्ये सुंदर माझं गाव हे नयनरम्य सोहळा असावा असं भासत असतंय. आपण आता ज्या ठिकाणी अन्नदान पंगतीची व्यवस्था, अन्नदान जाणार आहे उद्याच्या पंक्तीचं, त्या ठिकाणी जात आहोत. उद्याची गावठाणची जी पंगत आहे त्या पंक्तीची गावठाणची जी पंगत आहे त्या पंगतीची ही पूर्वतयारी या ठिकाणी सुरू आहे. बुंदी बनवण्याचं जे काम या ठिकाणी सुरू आहे. गावठाणचे सर्व तरुण या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय अण्णा ही बुंदी बनवत आहे. त्यांचं नाव काय? कुठे
आतमध्ये.
अण्णा कुठे? हे आमचे शिवाजी राजे मुसमाडे पाटील. ए इकडे या ना.
काय खरंय, तुम्ही झोपले.
माझ्या गावातील प्रत्येक वस्ती वाडी वस्तीवरील प्रत्येक तरुण हा या सोहळ्यामध्ये आपापल्या पद्धतीने सेवा देत असतो. असा हा सुंदर सोहळा आपण पाहतात चॅनल सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलवरून. आदरणीय राजू काका हे पुणे येथून आता हजर झालेले आहेत. मी दररोज व्हिडिओ काढताना म्हणत असतो की हा व्हिडिओ बनवला जातो माझ्या गावातील जे तरुण नोकरी व्यवसायानिमित्त गावाबाहेर आहे त्यांना गावाकडची ओढ लागावी आणि खरोखरच कालपासूनच गावात बाहेर गेलेले जे तरुण आहेत ते पुन्हा गावाकडे असा हा सुंदर सोहळा सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथे सुरू आहे. आपल्या सर्वांना श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने मानाचं निमंत्रण. उद्या संध्याकाळी 6 वाजता गावठाणची जी पंगत आहे त्या पंगत व्यवस्थेचं नियोजन या ठिकाणी चालू आहे. मेनू काय काय?
बुंदी भात, वरण भात, हरभऱ्याची उसळ.
बुंदी, वरण भात आणि हरभऱ्याची उसळ हा या पंक्तीचा मेनू आहे. गावठाणातील सर्व तरुण एकत्र येऊन या व्यवस्थेसाठी आपापला आर्थिक सहभाग देऊन सुरू असलेली ही अन्नदान पंक्तीची व्यवस्था आणि सर्वांनी अवश्य प्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. उद्या संध्याकाळी आजच काही तरुण गंगाजल कावडीसाठी पुणतांबा येथे जाणार आहे. त्यामुळे गावातील बरेच तरुण हे बाहेरगावी बाहेर गंगाजल कावडीसाठी गेलेले असतील. त्यावेळेस बाकीचे जे तरुण आहे गावातील ज्यांनी जे गंगाजल कावडीसाठी गेलेले नाहीत त्यांनी या ठिकाणी सेवा देण्यास काही हरकत नाही. सर्वांना पुन्हा एकदा उद्याच्या पंक्तीसाठी निमंत्रण. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथून. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. धन्यवाद. झुंग.